नमस्कार, आपण पाहत आहात Sundar Bharat News. अतिवृष्टीनंतर लातूर महानगरपालिका ॲक्शन मोडवर. अवघ्या काही तासातच परिस्थिती नियंत्रणात. मनपा अधिकारी ऑन फील्ड. मंगळवारी पहाटे व संध्याकाळी शहरात जोरदार पाऊस झाला. यानंतर शहरातील सखल भागात पाणी साठले. काही घरातही पाणी शिरले. महानगरपालिकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी रवाना होत उपाययोजना केल्या व परिस्थिती पूर्वपदावर आणली. मंगळवारी पहाटे व सायंकाळी 5 ते 7 या कालावधीत शहरात जोरदार पाऊस झाला. यामुळे इस्लामपुरा, कॉईलनगर, नांदगाव वेस्ट, डी मार्ट परिसर, रिंग रोड, राजीव गांधी चौकातील सह्याद्री हॉस्पिटल, विराट हनुमान, सौभाग्यनगर, राम रहीमनगर, उस्मानपुरा, नाना नानी पार्क या भागात पाणी साठले. इस्लामपुरा येथील 20 घरे, उस्मानपुरा भागात 10 आणि तुळशीधाम परिसरातील 8 ते 10 घरात पावसाचे पाणी शिरले होते. Like, share and subscribe.